आपली सगळी हे लाकडं स्मशान भूमीमध्ये गेली बरं का, तरीसुद्धा kirtan आपण करतो का kirtan होत असतं? आलं का लक्षात? हे करणारला बी माहीत नाही आणि ऐकणारला बी माहीत नाही. जो म्हणतो मी kirtan करतो, लक्षात आलं का? जिथे तो मी kirtan करतो असं म्हटलं की तो धंदा झाला, लक्षात ठेवा. कीर्तनकार kirtan करतो, kirtan जर तो जर तो करीत असेल तर तो धंदा होईल. परंतु आमचे वारकरी संप्रदायामधले बरं का सर्रास जे ज्ञानी kirtan करायत ते kirtan करीत नाहीत, kirtan होतं त्यांचं, ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं kirtan करणं हा धंदा होईल, परंतु kirtan होणं हा कसा धंदा होईल? kirtan होत असेल आणि त्या कीर्तनाचा प्रसाद म्हणून जर दक्षिणा मिळत असेल तर तो धंदा कसा होईल? आपण म्हणतो ब्राह्मण बुवा पूजा करतात. अरे पूजा करतात का त्यांच्याकडून पूजा होते? माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या. आपण लई बी आम्ही किती म्हणजे ऐकणारे बी आणि करणारे बी सांगतोय मी. काय तुम्ही जर असं म्हणत असाल, बरं मी kirtan केलं, मी kirtan केलं, मी kirtan केलं आणि पुन्हा kirtan ज्या वेळेला संपत येतं त्यावेळेला मग हे कशासाठी म्हणताय? करिविता तैशी केली कटकट, वाकडी का नीट देव जाणे. अरे तुम्ही केलेली कटकट तुम्ही कटकट केली, परंतु तुम्हाला वाटत असेल तुम्हाला वाटत असेल की मी हा पाठांतर करून जे करते kirtan, मी बी मुद्दाम बोलतोय, करणे वेगळं आणि होणे वेगळं. पण तिथे नारदांच्या गादीवरती उभा राहिल्यानंतर कीर्तनकार kirtan करीत नसतो बरं का, लक्षात ठेवा. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, नाहीतर आयुष्यभर परमार्थ करूनही काही उपयोग नाही. मी पाठीमागं एक दुसऱ्या चॅनलवरती रात्रभर केलं, काय आयुष्यभर परमार्थ केला पण आत नाही गेलं, काय ह्याच्यात आत अजिबातच नाही गेलो.
मी पाठीमागे एक व्हिडिओ टाकलाय, चॅनल कुठला आहे तो बघा, परंतु व्हिडिओ आहे. आणि आवर्जून असे व्हिडिओ हे काय व्हायला लागले की बऱ्याच जणांना असं वाटायला लागलं की अरे ही नवीन कुठनं आलंय बरं खुळं, हा ही नियम सांगायला लागले. नवीन नाही, मी तुमच्या जन्माच्या अगोदरपासून मी kirtan, जे kirtan करतात ती माहीत होतात, आमची kirtan होतात, ध्यानात आलं का? आम्ही करीत वगैरे नाही, ध्यानात ठेवा. आम्ही काय करतो त्याच्या कृपा आशीर्वादाने बरं का. त्या अभंगाचा शेवट तुम्हाला कळलाय का बघा. त्या अभंगाचा शेवट असा आहे, तुका म्हणे मी या अभिमाना वेगळा. आलं का लक्षात? मी नाही, मी करीत नाहीये हे झालं, kirtan होत असतं. नारदांच्या गादीवर तिथे उभा राहिला की कीर्तनकाराचं kirtan हे होत असतं, आणि होत असतं म्हणूनच शेवटी हे बोलून शेवटचं वाक्य कोणतं आहे ते लक्षात ठेवा. प्रत्येक कीर्तनकाराच्या तोंडचे शब्द लक्षात ठेवा. प्रत्येक कीर्तनकार हे म्हणत असतो, झालेली सेवा, आलं का लक्षात? केलेली सेवा असा जो म्हणतो तो बावळट. झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी, भगवंताच्या चरणी अर्पण करून. आता इथं सेवा झाली का तुम्ही केली? kirtan करायची जर सेवा होत असेल, घडत असेल, ते आपोआप घडत असेल. आणि सेवा घडण्यासाठी सुद्धा प्रारब्ध लागतं. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. काय रूपाचा अभंग कीर्तनात सुरुवातीला घेता त्याचा अर्थ काय कळला तुम्हाला? मी माझे बोल जरा कडक असतात, लक्षात ठेवा, परंतु सत्य बोले माझी वाचा. हा करविता करविता सर्व काही तो आहे, म्हणून शेवटी तिथं घालोनिया गोपाळा भार असे. शेवटचा कडवं अतिशय महत्वाचा आहे तिथं, की हे देहाने तुम्हाला दिसतंय सर्वांना, ही कटकट दिसतीया आणि ही मी करतोय अशी कटकट तुम्हाला वाटतंय, परंतु ही कटकट हा मी करीत नाही, वेगळाच धनी आहे याचा. बोलवता चालवता धनी वेगळाच. आलं का लक्षात? आणि त्याच्यामुळं असं कोणी समजण्याची आवश्यकता नाही की किर्तनकार धंदा करतात म्हणून. हा, ते जे किर्तनकार kirtan करतात ना तो धंदा होईल.
मग आता जे जे त्यांनी समजून घ्या, आपण आपलं kirtan होतं का kirtan आपण करतो ते कळतंय का मी काय म्हणतोय ते? kirtan जर तुम्ही करीत असाल तर तो तुमचा धंदा होऊ शकतो. माझ्या वारकरी समाजामधले ह्या नवीन कीर्तनकारांना ह्याचं काय ज्ञान नाही हो, देणं घेणं नाही. ते सरळ म्हणतात आम्ही kirtan करतो. अरे बावळटा, तू कोण लागून गेलास kirtan करणारा? तुझं सुकृत चांगलं आहे, ध्यानात आलं का? सुकृत चांगलं आहे म्हणून तू या यामध्ये येऊन तुझ्या हातून हे भगवंतानी कार्य घडवून आणलं बरं का. भगवंतानी कार्य घडवून आणलं, तू काय केलं नाही. तू जे काय आहे ना, जे काय करतोय, नीट लक्ष द्या मी काय म्हणतोय त्याच्यावर. जे काय करतोय तो करता करविता वेगळा आहे. त्याच्यामुळे इथं अहमपणा, अभिमान त्याशी गर्भवास, आलं का लक्षात? अभिमान अहंकार त्याशी नरकवास. अहंकार आला की तुम्ही नरकात गेला, लक्षात ठेवा. म्हणजे आता नरकवास वगैरे ही ह्याच्यावरती व्हिडिओ मी वेगळा करेन आणि ती वेगळ्या चॅनलवरती असेल. परंतु हे ज्या कीर्तनकारांना कळत नाही की kirtan करतात का kirtan होत असतं का, तुम्ही kirtan तुम्हाला मस्त अमक्या अमक्याचं kirtan करू वाटतंय करू वाटतंय पण त्याची तारीख नाही मिळत का? कारण तो त्या लायकीचा नाही. तुमच्या गावात येऊन त्याचं kirtan होण्याची लायकीच नाही त्याची, त्या kirtan करायची, त्या kirtan करायची म्हणतोय मी. कारण कोणत्याही गावात kirtan होण्यासाठी kirtan होत असतं, आपोआप होत असतं, त्याचं श्रेय घेऊ नका उगाच. आलं का लक्षात? मी करतोय हा नको, ती आपोआप क्रिया घडत असते. तुम्ही तिथं उभा राहिला की आपोआप राम कृष्ण हरी आपोआप हात हलतात, आपोआप तोंड हलतं. ते ज्या वेळेला विण्याची तार वाजते ना आणि मृदंगावरती थाप पडते शाईवर, शाईपुडीवर, त्यावेळेला जय जय राम कृष्ण हरी, अंगामध्ये ब्रह्मरस लगेच संचारतो. हे kirtan होत असतं, पुन्हा पुन्हा मी सांगतोय. त्याच्यामुळं होणाऱ्या कार्याला तुम्ही धंदा नाही म्हणू शकत. ते प्रारब्धानी, प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाडे मान. आणि जे प्रारब्धानी धन मिळतंय ते स्वीकारायला काय हरकत आहे? हा, तुम्ही काय, तुम्ही आयुष्य तुमचं गेलं तरी आणखीन तुम्हाला किर्तनकार वाईटच दिसत असतील तर जगात किर्तनकार सोडून चांगलं काहीच नाही. हा बोला, कीर्तनकारांच्या तोंडातून मुखातून जे नामस्मरण जे बाहेर पडतंय हे सोडून बाकीचे कुणीकडेही भरकटत राहा तुम्ही, त्याच्या तोंडातून जे नाम बाहेर पडतंय लक्षात आलं का? गोड तुझे रूप गोड तुझे नाम, आलं का लक्षात? हे नाम कसं आहे? अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देव. घ्या जरा मेंदूमध्ये. हे फार मी अलीकडं अलीकडं या म्हणजे वाटलं मला की बाबा खूप चांगले चांगले कीर्तनकार सुद्धा भरकटत चालले. kirtan करतात का kirtan होतं हेच ज्याला कळत नाही त्यांनी ह्या भानगडीत पडू नये. आपण आणखीन पहिलीतनं दुसरीत आलेला नाहीये, त्याच्यामुळं प्रश्न विचारताना किंवा कमेंट्स करताना विचार करून कमेंट्स करावे. बरेच जण काही उगाच शब्दशः अर्थ घेऊन, शब्दशः अर्थ नाही, त्याच्या मागे लक्षणार्थ खूप दडलेला असतो. जरा वाईट वाटेल, परंतु माझ्या कीर्तनकारांचं, वारकरी संप्रदायामध्ये जे कीर्तनकार आहेत त्यांची kirtan होतात, त्याच्यामुळे तो धंदा नाही, लक्षात ठेवा. त्यांना प्रारब्धाने ते धन मिळतंय, प्रारब्धाने त्यांना तो मान मिळतोय, प्रारब्धाने मिळतोय त्यांना. त्यामुळं इतर लोकांनी त्यांच्यावर टीका करायची काही कारण. ओके, झालेली सेवा वारकरी संतजनांच्या भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला मी पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठला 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 विठ्ठला.